माझा आदरपूर्वक नमस्कार. माझे नाव कृष्णकांत शंकरराव कांतोडे, राहणार मानेवाडा. माझा काही मागील वर्षाचा मागील म्हणजे मागील काही वर्षाचा एक अनुभव आहे. तो असा आहे की जेव्हापासनं मी म्हणजे माझे वडील वडिलाच्या हातची प्रतिमा आहे, मार्ग पण वडिलाच्याच हातचा आहे. पण कालांतराने माझ्या वडिलाला हवन करताना त्रास व्हायचा, त्यांचा हात थरथर थरथर कापायचा. तर काकाजी म्हणायचे, कृष्णा म्हणे जबाबदारी घेऊन घे म्हणे. तर म्हटलं ठीक आहे काकाजी. तर मी जेव्हा हवन कार्याची जबाबदारी घेतली तर मी जेव्हा हवन कार्य करायचो कालांतराने, तर जसं आपण नवीन वर्षाचं, दिवाळीचं किंवा षष्टीचं जसं आपण एखादी इच्छा राहते तेव्हा हवन कार्य करतो. त्या ज्या वेळेस मी हवन कार्य करायचो त्यावेळेस प्रतिमा अशी थोडीशी आतमध्ये दबल्यासारखी वाटायची. जेव्हा आपण प्रतिमेची आंघोळ घालतो गोमित्र दही दुधाने तेव्हा, तर तेव्हा माझी अशी इच्छा झाली की आपण म्हटलं बाबा म्हटलं हिची आपण फ्रेम बदलून घेऊ म्हटलं, जेणेकरून हिची छान पॅकिंग होईल आणि प्रतिमा आपली चांगली राहील म्हटलं, दीर्घकाळ टिकेल म्हटलं. बाबाचं म्हणणं झालं ठीक आहे म्हणे, तर तू म्हणे काकाजीसोबत बोलून सगळं समोरची तयारी ठेव म्हणे. म्हटलं ठीक आहे. षष्टीच्या अगोदर मला काकाजीनी तीन दिवसाचे साधे कार्य देऊन तीन दिवसाचा त्याग दिला आणि म्हणे तू त्याच्यामध्ये ज्या दिवशी त्याग संपन्न होईल त्या दिवशी आपण प्रतिमेचं काम करू म्हणे. म्हटलं ठीक आहे काकाजी. तर काकाजी म्हणत होते मला हनुमानजीची आणि तत्वाची प्रतिमा बनव. आणि मी मी असं माझं असं म्हणणं होतं की आपण बाबा जुमदेवजीची पण प्रतिमा बनवू, सगळे एकसारख्या फ्रेममध्ये राहील तर छान दिसेल, असा माझा उद्देश होता त्या मागचा. तर ठीक आहे म्हणे. तर जेव्हा माझे जे त्यागाचे कार्य संपन्न झाले, माझ्या घरी तो प्रतिमा बनवणेवाले ते भाऊ आले, सेवक आले, त्यांनी जेव्हा ते काम चालू केलं त्यानंतर भगवंताची प्रतिमा झाली, तत्वाचीही प्रतिमा झाली. जेव्हा बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेवर तो आला आणि त्यानंतर जो असा अनुभव आमच्या आयुष्यात पहिल्यांदा घडला, कोण्या सेवकाच्या मा कोणा सेवकासोबत घडला की नाही घडला मला माहीत नाही. आपण मार्गात येतो, देव धर्म विसर्जन करतो, जे काही कागदोपत्री राहते किंवा मूर्तीच्या स्वरूपात राहते, सोन्या नाण्याच्या स्वरूपात राहते, आपण विसर्जन करतो. आपण घरामध्ये कुठे शोधणार आहोत की कुठे का मिळते म्हणून. पण ज्या वेळेस त्यांनी बाबा जुमदेवजीची फ्रेम खोलली त्यानंतर असा कोणता देव नव्हता का जो बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेच्या मागून नाही निघाला. त्याच्यामध्ये असा कोणता संत नव्हता की त्याच्या पाठीमागून नाही निघाला. म्हणजे असा तुम्हाला इतके इतकी मोठी त्याच्यामध्ये कागद होते की प्रत्येक कागदामध्ये कोणता ना कोणता संत होता, देव होता. चला हिंदू धर्माचे देव कमी पडले तर मॉमेडियन धर्माचे बी देव होते त्याच्यामध्ये. हे सगळं पाहून आम्ही असे आश्चर्यचकित झालो की आता का करावं बा, एवढी मोठी जी वस्तू होती जी आपल्या घरी बाबा जुमदेवजीच्या फ्रेमच्या मागे निघाली. आम्ही सगळे विचारात पडलो. मग काकाजी म्हणे तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही याचं घमेल्यामध्ये ठेवून याला जाळून घे म्हणे कृष्णा म्हणे, आणि विसर्जन करून टाकशील म्हणे. म्हटलं ठीक आहे.
तर हा जो अनुभव आहे हा असा आहे की आपण आपल्या घरात शोधू किंवा अजून कुठे शोधू, पण ज्या व्यक्तीने ती फ्रेम बनवली होती, सुरुवातीच्या काळीला हनुमानजीची आणि तत्वाची प्रतिमा मिळायची आमच्याकडे. आम्ही जेव्हा नागपूरला शिफ्ट झालो तेव्हा बाबा जुमदेवजीची प्रतिमा नव्हती. मग ती कॅलेंडर घेऊन माझ्या आईवडिलांनी ती बनवली होती. त्या कॅलेंडरच्या ज्यांनी ती फ्रेम बनवली त्याने त्याच्या पाठीमागे हे सगळं टाकून ठेवलं होतं. तर ते कितीतरी वर्षानंतर त्या भगवंताची कुठेतरी मला, मी जेव्हा आंघोळ घालायचो तेव्हा मला ते जाणवत होतं की आपली फ्रेम कधी ना कधी अशी ढिली होत आहे बा, की कधी मागे निघून जाईल, म्हणून मला ते बनवण्याची कल्पना आली आणि हा सगळा प्रकार समोर आला. माझ्या बोलण्या चालण्यात काही चुकभूल झाली असेल क्षमा मागते, मी आपली जागा घेते. नमस्कार.